मॅडम, व्हिडिओ शेअर करा बरं का.
नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे संडे. बर्थडे वगैरे जे सगळे vlog झालेले आहेत. आता डायरेक्ट असणार आहे नोव्हेंबरमध्ये स्वराचा बर्थडे. सो 1-2 महिन्याचा गॅप आहे आपल्याला केक करण्याचा, कारण आता खूप सारे माझे vlog तेच झालेले आहेत, बर्थडे vlog, मग मी केक बनवते वगैरे, बट असल्यावर तर करावंच लागतं. सो इकडे आता माझं चालू आहे स्पेशल तर चिकन आणून ठेवलं होतं आधीच, तर ते आता मी करायला घेणार आहे. खूप दिवसांनी भाजीच करणार आहे. आणि इकडे स्वरासाठी चहा ठेवलेला आहे, कारण चिकन आहे आणि उशीर झालेला आहे. मॉर्निंग वगैरे नाही आहे, 11 वाजलेले आहेत. आज सगळंच उशिरा, जस्ट आत्ता उशिराच मिस्टर गेले ऑफिसला आणि सकाळी सकाळी सामान आणलेलं आहे. त्यांनी सांगितलं होतं, पण त्यांनी एवढा बाजार आणून ठेवलेला आहे, काही भाजीपाला. आणि आम्ही ना चिकन वगैरे काही खाल्लं प्रेफर करतो की भेंडीची भाजी खावी, पोट खरंच साफ होतं. तर मला टोमॅटो हवे होते, ते आणलेले आहे. साखर संपली होती ते. त्याच्यानंतर एक कोणते कोणते वेगवेगळे आज बिस्किट आणलेले आहेत, crack and crispy, crack and jack नाही, क्रॅक अँड क्रिस्पी. नंतर हे ना, हे नवीन बिस्किट आहे, याच्यावर तुम्हाला कॅशबॅक पण मिळतं 20 रुपीजपर्यंत, 20 to 100 रुपये. आणि मस्त बिस्किट आहे. हे चीजचं आहे, आम्ही चॉकलेटचं पण ट्राय केलेलं आहे, खूप मस्त आहे. एरवी खायला दोनच राहिलेले आहेत. त्याच्यानंतर my favourite Good Day, Good Day मी फोडलेला आहे. आणि हे टोस्ट आणि मला तेल, म्हणजे मी तेलच सांगितलं होतं, फक्त तेल आणि दूध. त्याच्याबरोबर एवढा बाजार आलेला आहे. सो चलो, लागणाऱ्याच वस्तू आहेत, काय हरकत नाही. आता हे मी सगळं व्यवस्थित ठेवते. स्वरा वाट बघतीये, माझी मम्मी मला चहा कधी देणार आहे. तर आता मी इकडे चहा करते. आणि काल मी तुम्हाला दाखवलं, एक मिनिट, यामध्ये पहिले दूध टाकून घेते. साई नको पडू. आपली घंटागाडी आहे का ग? नाही ना. काल मी I think शॉर्टमध्ये वगैरे दाखवलं असेल की या साईडचं मी साफसफाई केलेली आहे. हे पूर्ण मेस झालं होतं. ॲक्च्युली खिडकीजवळ आहे ना, तर याच्यावर खूप धूळ साचते. वायफायचा कॉर्नर आहे हा, तर याला पूर्ण सेट केलेला आहे, पुसून वगैरे चार्जर साईडला ठेवलेलं आहे. आता तरी पण मी काल एकदम व्यवस्थित केलं होतं, आज पुन्हा त्यावर या लोकांनी मेस केलेलं आहे. इस्त्री जागेवर गेलेली नाही, कारण ती गरम आहे. अशी फ्रेश फ्रेश मॉर्निंग झालेली आहे. तर बघूया आता पुढे दिवसभरात काय काय घडतंय. चलो.
रात्रीची भांडी इकडे पालथी ठेवलेले आहेत, ते मी आत्ता लावून घेते. आणि यांनी सामानामध्ये ना पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवलं होतं बघा, सवाई काळा मसाला, तर हा एकदम टेस्टी मसाला आहे, भाज्या एकदम सुंदर होतात त्याने. आणि याच ब्रँडचं वाटण, म्हणजे आपण करतो ना कांदा लसूणचं वाटण भाज्यांसाठी, तर ते रेडीमेड आहे, ते पण त्यांनी उचलून आणलेलं आहे. म्हणतात ह्याची भाजी कर, बट ह्याची क्वांटिटी खूप कमी आहे, एवढी पुरणार नाही. त्यांनी सांगितले 4 जणांना, इकडे लिहिले 4 सर, पण आता चिकन मटन असल्यावर आपण तर जास्त करतो ना भरपूर अगदी. तर बघते आता याचं काय आहे, ह्याला कसं यूज करायचं ते पण आपण बघूया. मी त्याचं वाचते कारण मी पण फर्स्ट टाईम यूज करणार आहे. सो सगळं बघते काय करायचं त्याचं, तुम्हाला दाखवते करताना. आधी हे सगळं किचन साफ करून घेते. काल काय डेट होती ग? 28 सप्टेंबरला, 28 सप्टेंबर 2024, 24 सप्टेंबर 2024ला नाशिकमधलं एक ठिकाण आहे, महामार्ग म्हणतात त्याला, जिकडे बस स्टँड वगैरे आहेत, तर तिथे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा भव्य दिव्य, असं म्हणतात की भारतातलं सगळ्यात मोठं उंच असं शिल्प त्यांचं प्रतिकृती तयार केलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी पुढे थोडासा अटॅच करते, कारण तो व्हिडिओ दुसऱ्यांचा आहे, मी काय गेली नव्हती तिथं, दुसऱ्यांचा आहे, सो कॉपीराईट वगैरे घेऊ शकतो, बट it's okay. मी तुम्हाला ते दाखवते. खूप सुंदर पद्धतीने तो पुतळा त्यांचा उभारला गेलेला आहे, खूपच मोठा आहे अगदी, म्हणजे त्याच्या म्हणजे तिथून असा फ्लायओव्हर जातो, त्याच्याही वरून म्हणजे फ्लायओव्हरमधून पण म्हणजे वरच्या लोकांना तो दिसू शकतो असं. आणि मस्तपैकी तो पुतळा आहे आणि त्याचं उद्घाटनसुद्धा खूपच सुंदर केलेलं आहे. सो ते मी तुम्हाला दाखवते आणि मग पुढचं आपलं routine कंटिन्यू करूया.
आपल्या नाशिकमध्ये उभारले महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचं भारतातील सर्वात मोठं ब्रॉन्झ शिल्प.
लेडीज अँड जेंटलमॅन, हे जे वाटण मी तुम्हाला दाखवलं महाराष्ट्रीयन लाल वाटण, सवाईचा, तर त्यामध्ये एवढासा मसाला निघालेला आहे. त्यांनी सांगितलं 2 टेबलस्पून यामध्ये पाणी टाकून साईडला ठेवा थोडा वेळ, म्हणजे त्याला ओलं करा बेसिकली. तर तो एवढूसाच आहे, अगदी 4 चमचे भरतील एवढाच आहे. तर मला नाही वाटत तो पुरेल म्हणून, तर मला आता मसाला करावाच लागणार आहे. शेवटी सुगंध खूप छान येतोय खोबऱ्याचा, ओल्या खोबऱ्याचा वास मस्त येतोय, बट तरीही हा पुरणारा नाही आहे. याच्यात अशी कितीच घट्ट भाजी बनणार ना, एक तर एवढ्या दिवसांनी करते, सो जाऊ दे. हा मी वापरणार, बट त्याच्यासोबत माझा पण मसाला वापरणार आहे. चलो, तर इकडे मी कांदा लसूणची पेस्ट आता रेडी करून घेतलेली आहे. याला भाजलेलं नाही, बट मी आता याला कढईत चांगलं परतून घेणार आहे भरपूर वेळ. आणि हा एवढूसा हा रेडीमेड मसाला आहे, तो नंतर याच्यामध्ये मिक्स करणार आहे. इकडे कढई तापायला ठेवले, आता ती प्रोसेस मी करून घेते.
मसाला माझा झालेला आहे रेडी आणि बॅकग्राऊंडला स्वराची गाणी पण चालू झालेली आहे, डान्स चालू झाला आहे मॅडमचा तिकडे. तर इकडे जिरा राईस मस्तपैकी टाकलेला आहे, कारण आज एकदम बेतच करायचा आहे. 2-3 महिन्यांनी नॉनव्हेज खातोय आम्ही आणि कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला ना नवरात्रीच्या दिवसांमध्येच पाहायला मिळेल, बट हे आधीच झालेलं आहे बरं का, नवरात्रीच्या दिवसांमध्ये नाही. हे माझा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलं ना 28-29 तारखेचाच असेल हा. आणि तुम्ही बघा मसाला मी जो कच्चा मसाला केला होता, म्हणजे कच्चा कांदा आणि टोमॅटो ते टाकून, तर तो चांगला असा परतलाय खाली लागेपर्यंत एकदम खरपूस. आणि त्यामध्ये मग तो सवाईचा रेडीमेड जे वाटण आहे ना ते मिक्स केलं आहे. आणि त्यामध्ये मला असं वाटलं नंतर की जास्त खोबरं आहे म्हणून मी माझ्या वाटणामध्ये खोबरं घेतलंच नाही, फक्त कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक एवढंच घेतलं आणि कोथिंबीर, आणि मस्त असा परतून घेतला आहे ना, भारीच एकदम अशी भारी भाजी होणार आहे ना आज, सगळे पप्पी घेतील माझी, एवढी भारी भाजी होणार आहे माहिती आहे तुम्हाला. तर आता थोडंसं पाणी टाकून त्याला परत एकदा झाकण लावून दोन्ही मसाले असे एकजीव झाले पाहिजेत असं करून घेते. आणि बघा आता मस्त माझी भाजी इकडे रेडी झालेली आहे, एक नंबर भाजी झालेली आहे. व्हिडिओमध्ये काय माहिती का आयफोन असून पण एवढा कलर दिसत नाही, नसतं मस्त असा कलर आलेला आहे ना की काय सांगू तुम्हाला, उंगलिया चाटते रह जाओगे अशी भाजी झालेली माझी चिकनची. खूप दिवसांनी केलेली आहे, खूपच मनापासून केलेली आहे. मस्तपैकी बेत आजचा तर झाला बाबा. चला चला या जेवायला. तोंडाला पाणी सुटलं का? पण काय करणार, तुमचे तर आता उपवास चालू आहेत ना, जाऊ द्या, चान्स हुकला तुम्हाला तुमचा माझ्या हातचं हे चिकन खाण्याचा.
आत्ता झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि सकाळीच मी हेअर वॉश केला होता, तेव्हाच मग असं वाटलं की आज खूप दिवसांनी केसांना जरा स्ट्रेटनिंग करून घ्यावी आणि स्ट्रेटनिंग करण्यासाठी मला आठवते ऋतू. तर मग ऋतूला सांगितलं की आज संध्याकाळी माझी केसांची जरा स्ट्रेटनिंग करून दे. तर आली बिचारी पटकन धावत धावत आणि तिला पण आवडतं हे सगळं करायला. तर मग छानपैकी तिने खूप सारा वेळ देऊन माझ्या केसांची स्ट्रेटनिंग केलेली आहे मस्तपैकी. तुम्हाला लुक दाखवते मी शेवटी. ओके,
नवीन हेअर मला स्ट्रेटनिंग म्हणजे असं आवडते.
मला
हा ना, माझं परमनंट झालं नाही, नाही तर मग
मला करू वाटते परमनंट, पण मग कुठेतरी तुझं काही केस खराब झाले तर मग काहीच नाही.
होतात पण केस खराब बरं का. मी खूप म्हणजे खूप असे माझे केस ना अर्धे अर्धे तुटतात असे.
ते ते बिंदास क्वालिटीचं थोडी होतं.
मग ते तसं क्वालिटीचं पण करायला पाहिजे ना, असं आहे ना. साध्या सुद्धा इथं जाऊन जमणार नाही, भारी करायला पाहिजे.
जर प्रोफेशनली केलं तर मग ओके आहे ना, पण त्याला दर महिन्याला
मे बी तेवढा मेंटेनन्स पण ठेवला पाहिजे ना.
दर महिन्याला
मग मेंटेनन्स तसे तसे शॅम्पू वापरायला लागतात, ते सीरम.
त्याच्यानंतर करू शकतो ना, म्हणजे आयब्रो
हां, फायनली माझं झालेलं आहे स्ट्रेटनिंग आणि इकडे मुलगी माझ्यावर जळते. मग मागून काढ धर.
I begin to. I begin to.